एक अतिशय विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. यात बापलेक अचानक अशा पद्धतीनं गायब झाले की सगळेच हादरलेले आहेत. शहरातील दत्त कॉलनीत साईबाबा मंदिराच्या ओट्यावर ही घटना घडलेली आहे. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास तीन वर्षाच्या मुलीसह वडील हे मंदिरात उभे होते. यावेळी या ठिकाणी उभे असताना अचानक पायाखालची फरशी जमिनीत गेली. संपूर्ण प्रकार काय आहे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे अकोला शहरातून. या ठिकाणी एक अतिशय विचित्र आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. यात बाप लेक अचानक अशा पद्धतीनं गायब झाले की सगळेच हादरलेले आहेत. यावेळी या फरशीसोबत बापलेक दोघंही खाली गेले आणि भुयारातून चार फूट अंतरावर असलेल्या विहिरीत निघाले. त्यानंतर एकच आक्रोश झाला. लोकांनी धाव घेत मुलगी मुलगी पलकला पंधरा मिनिटात तिथून बाहेर काढलं. मात्र विहिरीला जाळी असल्यानं ती तोडण्यासाठी आणि तिच्या वडिलांना बाहेर काढण्यासाठी तब्बल दीड तास लागला. अग्रवाल यांनी रात्री साडेदहा वाजता त्यांना बाहेर काढण्यात आलं. योगेश अग्रवाल हे पती, पत्नी आणि मुलीसह साई मंदिरात रात्री उशिरा दर्शनासाठी आले होते. मात्र मंदिराचा ओटा आतून पोखरलेला होता, त्यामुळे ते ज्या फरशीवर उभे होते त्या फरशीच्या खाली पोकळी निर्माण झाली होती. याच कारणामुळे ते तिथे उभे राहताच फरशी जमिनीत गेली आणि ते देखील फरशीसह भुयारात कोसळले. ते भुयार थेट विहिरीसोबत जोडलेले होते, त्यामुळे तिथून ते विहिरीत जाऊन कोसळले. सुदैवानं सुदैवानं एरवी पाणी असलेली ही विहीर यावेळी कोरडी होती. सामाजिक कार्यकर्ते झटाले यांचे अथक प्रयत्न आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी मिळून अग्रवाल यांना सुखरूप बाहेर काढलं. मात्र घटनेत उंचावरून पडल्यानं अग्रवाल यांचा पाय मोडलेला आहे.